नमस्कार, आपण आत्ता आहोत खंबाटकी घाटामध्ये. आपण पाहू शकताय घाटात आता सौंदर्य वाढत आहे. आता पावसाचे हलक्या सरी येण्यास सुरुवात झालेली आहे. घाट सोनेरी गवतातून हिरवळीकडे जाणार आहे. या ठिकाणी आपण पाहू शकताय कशा प्रकारे घाटमाता डोंगरांमध्ये लपत आहे, ढगांमध्ये लपत आहे तो. यावर्षी 2025मध्ये खंबाटकी घाटात काही दऱ्या वगळता बहुतांश ठिकाणी वनवा लागलेला नाही, त्याच्यामुळे बहुतांश भाग असा सोनेरी गवतांनी माखलेला दिसत आहे. जेथे जेथे वनवा लागला तिथं पाहू शकताय आपण कसं दिसतंय. खंबाटकी घाटातील हा भैरवनाथ दत्त मंदिर कॉर्नर आहे. दत्त मंदिर या कॉर्नरवरती पाठीमागून 3 लेन येतात व इथून पुढे एक 200 मीटरपर्यंत 2 लेन आहेत, ज्या ठिकाणी मंदिर आहे खमजाई माता व दत्त मंदिर.